नमस्कार, basicmaths with Pranali मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दशांश अपूर्णांकांचे उपयोग काय असतात, ते का शिकायचे, व्यवहारामध्ये ते कसे उपयोगी पडतात हे बघणार आहोत. तर त्यांचं आपल्यासाठी महत्व काय आहे? कारण भारतामध्ये मेट्रिक सिस्टीम आहे. मेट्रिक सिस्टम म्हणजे काय, तर आपण मोजमापासाठी लांबी रुंदी मोजायची असेल किंवा डिस्टन्स मोजायचं असेल, वेळ मोजायची असेल, पैसे पण मोजायचे असतील तर आपण ही सिस्टम वापरतो, कारण त्याच्यामध्ये दशमान पद्धत येते. दशमान पद्धत म्हणजे काय, ते दहाच्या टप्प्यामध्ये असते, दहाच्या पट्टीत असते. म्हणजे हे पैशांचं मी त्यासाठीच इथे कॉइन्स आणलेले आहे तुम्हाला ते समजवण्यासाठी. तुम्ही शाळेत असाल तर कदाचित तुम्हाला ही नाणी माहीत नसतील, कारण तुम्हाला समजे लागे समजू लागेपर्यंतच ही नाणी व्यवहारातून बाद झाली, चलनातून चलनातून बाद झाली. तरी कुठली नाणी आहेत बघा, हे नाणं आहे पन्नास पैशांचं, पन्नास पैसे दिसते तुम्हाला याच्यावरती, आणि हे आहे पंचवीस पैशांचं. ह्याला चार आणे म्हणायचे आणि ह्याला आठ आणे म्हणायचे. तर मी लहान होते तेव्हा आम्हाला पंचवीस पैशाला एक पार्लेचं चॉकलेट असायचं, आठ आणे कॉफी वाईट असायची. तर आमच्यासाठी हे फार पॉकेट मनी सारखे होते अगदी लहान असताना. जसे तुम्हाला आता एक रुपया दोन रुपया चॉकलेट मिळतात ना, तसे आम्हाला चार आणे आठ आणे मिळायचे. तर मी तुम्हाला काय सांगते, तर हे पंचवीस पैसे आणि पन्नास पैसे आहेत. तर जेव्हा दोन पन्नास पन्नास पैसे मिळणार, टोटल किती होणार, शंभर पैसे. शंभर पैसे म्हणजे किती रुपये, एक रुपया झाला. हे असे, ह्याला म्हणून आपण दशमान पद्धत म्हणतो, कारण ते दहाच्या पटीमध्ये त्याची किंमत बदलत जाते. तर शंभर पैसे म्हणजे एक रुपया. म्हणजे बघा, हा चार आणे आहेत ना, हे पंचवीस पैसे आहेत. हे पंचवीस पैसे पंचवीस पैसे मिळून किती होणार, पन्नास पैसे. म्हणजे एक आठ आणे झाले, दोन चार आणे, आणि असे चार वेळा मी चार आणे मिळवले तर त्याचं किती किती होणार, एक रुपया होणार. तर त्यावेळेला अशी पद्धत होती. जेव्हा मी लहान असताना ही नाणी होती. माझे आई बाबा जेव्हा लहान होते त्यावेळेला तर एक पैसा, दोन पैसा, दहा पैसे, वीस पैसे अशी पण नाणी होती, कारण त्यावेळेला ती चलनामध्ये होती, त्यावेळेला त्यांची पण किंमत होती. हळूहळू महागाई वाढली आणि त्यामुळे आता जी जी वस्तू आम्हाला पंचवीस पैशाला मिळायची लहान असताना, ती आता एक दोन रुपयांना मिळते. तर तो वेगळा भाग. पण सांगायचा मुद्दा हा की शंभर पैसे म्हणजे एक रुपया. आता हे आपल्याला का माहित पाहिजे, तर तुम्ही काही वेळा बघा, कधी कधी वस्तूंच्या किमतीवरती वस्तूची किंमत दिली असते, तिकडे दीडशे रुपये किंमत आहे, त्याच्या पुढे पॉईंट शून्य शून्य दिलं आहे. ते नुसते दीडशे पण लिहू शकले असते, पण तुम्ही मोस्टली बघा तर बऱ्यापैकी वस्तूंवरती किंमत लिहिताना पॉईंट लिहून शून्य शून्य लिहितात. तर ते शून्य शून्य काय असतात, ते पैसे असतात, की त्या ठिकाणी शून्य पैसे आहेत. आता मी कधी किराणा मालाचं किंवा डीमार्टचं बिल बघितलं किंवा काही औषधं घरातली बघितली तर त्यांच्या प्राइसवरती बघा अशी प्राइस लिहिलेली असते. तर हे रुपीज किती आहे, थ्री ट्वेंटी सेवन, तीनशे सत्तावीस आहे आणि पॉईंट सात दोन आहे. आता इथे बघा, इथे पण दोनशे सोळा पॉईंट आठ चार आहे आणि इथे किती आहेत, एक हे एक्सपायर झालेलं आहे, एकशे बेचाळीस पॉईंट फाईव्ह वन आहे. तर हे पॉईंट फाईव्ह वनचा काय अर्थ असतो, हे पैसे आहेत, एकशे बेचाळीस रुपये आणि एकावन्न पैसे आहेत. आता मी ते एकावन्न पैसे बोलले, पाच एक पैसे का नाही बोलले, कारण मी तिकडे दशांश नाही वापरत आहे. जेव्हा मी दशांश वापर दशांश वापरत आहे काय बोलणार मी, एकशे बेचाळीस दशांश पाच एक वाचणार. पण ह्याच्या ह्याचा अर्थ काय आहे, एकशे बेचाळीस रुपये एकावन्न एकावन्न पैसे. इथे पण काय आहे, दोनशे सोळा रुपये चौऱ्याऐंशी पै चौऱ्याऐंशी पैसे.
इथे काय आहे? तीनशे सत्तावीस रुपये बहात्तर पैसे. कळले तुम्हाला? आता यापुढे दशांश चिन्हाची प्रॅक्टिस करण्यासाठी जेव्हा पण तुमच्या घरी एखादं बिल येणार तेव्हा त्या बिलमध्ये चेक करायचं की तिकडे दशांश चिन्ह वापरलं आहे का. तसं अजून एक खूप मेट्रिक सिस्टम सोडूनही दशांश अपूर्णांक आपण खूप ठिकाणी वापरतो. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या आपण जेव्हा वस्तू आणतो घरामध्ये, खाण्याची वस्तू, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे कंपल्सरी आहे की आपण त्याच्यावरती न्यूट्रिएंट्स काय काय आहेत, कॅलरीज, प्रोटीन्स, त्याचे तुम्हाला डिटेल्स दिलेले असतात. तर हे बघा इथे काय दिलं, अठरा दशांश नऊ दिला आहे, सात दशांश पाच दिला आहे, पर्सेंटेज आहेत ते, ठीक आहे. तर त्यामध्ये पण ते उपयोगी पडतं. तर हे इतकं व्यवहारामध्ये दशांश अपूर्णांक वापरले जातात, त्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित येणं, वाचता येणं, लिहिता येणं फार फार गरजेचं असतं. तर आपण आता पैसे आणि रुपये एकदा बघूया. आता समजा मला कोणी सांगितलं की सहा रुपये पंचवीस पैसे हे दशांश चिन्ह वापरून लिहायचं आहे, कसं वापरणार आपण? सहा रुपये आहे म्हणजे सहा पूर्णांक आहे, बरोबर. जर मी अपूर्णांकामध्ये दाखवायचं असेल तर सहा पूर्ण आहेत आणि पंचवीस पैसे मी कसं दाखवणार? शंभर पैकी पंचवीस पैसे आहेत ना ते, कारण शंभर पैसे म्हणजे एक रुपये आहे. तर हा अपूर्णांक असा बनतो, तुम्हाला कळते का? सहा पूर्ण आहे आणि पंचवीस शंभर पैकी पंचवीस पैसे आहेत, कारण शंभर पैसे म्हणजे एक रुपया. मग मी लिहिणार कसं दशांश चिन्हामध्ये? सहा दशांश दोन पाच. सोपं आहे की नाही? आता आता समजा नऊ रुपये सात पैसे असतील तर मी कसं लिहिणार? ह्याचा अर्थ काय होतो, नऊ पूर्ण आहे आणि शंभर पैकी सात आहेत. मग आपण नऊ नंतर दशांश चिन्ह लिहिणार, इथे दोन अंक पाहिजेत म्हणजे मी सात नंतर पण एक शून्य लिहिणार, मग माझा बनणार, मग हे असं लिहिणार, ह्याला पुढे रुपये लिहायचं. जसं आपण ही किंमत बघितली वस्तूंची अशीच लिहिली होती की नाही. आता पंधरा रुपये ऐंशी पैसे असतील, कसं लिहिणार? पंधरा पॉईंट दशांश लिहिणार आणि आठ शून्य येणार. का पण इथे बघा ह्या शून्य पण गेला आणि मग काय राहिलं, आठशे दहा राहिलं, म्हणून मी नुसतं पंधरा पूर्णांक आठ लिहिलं तरी ह्याचा अर्थ काय होतो, सेमच होतो. दशांश नंतर अंक एक एखादा अंक असेल किंवा नसेल त्यावरती किती शून्य मी लिहू शकते, कळते तुम्हाला? कारण त्याची किंमतच सेम राहते. आठशेच्या आठशे आणि हजार असतं ह्या ठिकाणी, ते दोन शून्य गायब झाले असते, म्हणजे शेवटी त्याचं मूल्य काय राहतं, आठशे दहा राहतं. म्हणून तुम्ही पंधरा पॉईंट आठ लिहा किंवा पंधरा पॉईंट आठ शून्य लिहा, ह्यांची किंमत सेमच झाली. पण पंधरा पॉईंट शून्य आठ आणि पंधरा पॉईंट आठ सेम आहे का? नाही, कारण याचा अर्थ ऍक्च्युअली काय होतो इथे पंधरा दशांश ऐंशी होतोय आणि ह्याचा पंधरा दशांश शून्य आठ असा होतोय. हे शंभर पैकी आठ आहेत, हे शंभर पैकी ऐंशी आहेत. त्यामध्ये गफलत नाही ना केली मग बस. मग दशांशामध्ये तुम्हाला कठीण वाटणार का? बाकीचं एवढं काही नाहीये, फक्त इथे गफलत आपली झाली नाही पाहिजे. सहाशे वीस पैसे असतील, नुसते पैसे रुपये दिलेच नाहीयेत, याचा अर्थ काय होणार, सहाशे वीस पैसे आहेत, किती पैकी आहेत, शंभर पैकी आहेत. म्हणजे यातले सहाशे मी बाजूला काढले तर ते सहा रुपये होणार ना, बरोबर? मग सहा रुपये आणि वीस पैसे असा त्याचा अर्थ होतोय. मग ते आपण कसं लिहिणार, सहा पॉईंट दोन किंवा सहा पॉईंट वीस लिहिणार. हे कळलं तुम्हाला?
हे मी का केलं? कारण मला माहित आहे की शंभर पैसे म्हणजे एक रुपया होता, तर सहाशे पैसे म्हणजे सहा रुपये होणार आणि मग वीस छेद शंभर एवढं आपल्याकडे राहणार. याचा अर्थ ऍक्च्युअली कसा आहे, असा आहे, बरोबर? कळलं हे तुम्हाला? जसं आपण पैसे बघितले, शंभर पैसे म्हणजे एक रुपया, तसंच आपलं लांबी रुंदी मोजताना पण जे माप घेतो ते पण त्याच पद्धतीने घेतो. तर बघा, ही पट्टी तुमच्याकडे पण असेल किंवा पंधरा सेंटीमीटरची असेल, माझ्याकडे तीस सेंटीमीटरची आहे. तर हे जे एक दहा दहा रेषानंतर एक एक म्हणलं आहे, एक दोन तीन, हे काय आहे? सेंटीमीटर आहे. काय आहे? सेंटीमीटर. आणि त्याच्यामधल्या ज्या दहा रेषा दिसतात बघा, ही एक रेष, दोन रेष, ते काय आहेत? मिलीमीटर आहेत. तर हा बघा, हा एवढूसा जो आहे ना, एवढूसा दोन रेषांमधला गॅप, तो म्हणजे एक मिलीमीटर. आणि असे दहा मिलीमीटर जेव्हा जेव्हा होतात, दहा रेषा जेव्हा होतात, त्याला आपण काय बोलतो? एक सेंटीमीटर. म्हणजे दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. तर जेव्हा अगदी अगदी छोटं डिस्टन्स असतं ना, ते मोजायचं असेल किंवा लांबी छोटीशी अगदी छोट्या वस्तूंची, तेव्हा आपल्याला मिलीमीटर उपयोगी पडतं. आणि थोड्या मोठ्या वस्तू असतील तर तेव्हा आपल्याला सेंटीमीटर उपयोगी पडतं. जसं आपण आपली हाईट असते माणसांची किंवा लहान मुलांची, ते आपल्याला सेंटीमीटरमध्ये मोजता येते. आपलं पुढचं अंतर, पुढचं माप काय असतं मग? मीटरचं. मीटर म्हणजे काय? तर हे तीस सेंटीमीटर आहेत की नाही, हे आता अजून ह्या त्याचा सत्तर मिळवा, म्हणजे शंभर सेंटीमीटर झाले की त्याचा एक मीटर बनतो. ठीक आहे, म्हणजे आपली हाईट जी असते ती बऱ्यापैकी एक ते दोन मीटरच्या आत असते, एक ते दोन मीटर मध्ये असते. तर मीटर पण कधी कधी कमी पडतं, म्हणजे मला डिस्टन्स मोजायचं असेल दोन घरांमधलं किंवा दोन प्लेसेस मधलं, की एक मंदिर आहे, गाव आहे, आता मला डिस्टन्स मोजायचं असेल तर ते मीटर्स मध्ये मोजता येत नाही कधी कधी, ते किलोमीटर मध्ये मोजावं लागतं. हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर असतं. तर तुम्ही बघताय का दशमान पद्धत म्हणजे काय, ते सगळं दहाच्या पटीने वाढतंय. म्हणजे बघा, एक मीटर म्हणजे किती झाले? शंभर सेंटीमीटर झाले. सेंटीमीटरला मी शॉर्ट फॉर्म मध्ये सेमी लिहिते, म्हणजे सगळेजण सेमीच लिहितात, पण त्याचा फुल फॉर्म काय आहे? सेंटीमीटर आहे. आणि एक सेंटीमीटर म्हणजे किती झाले? दहा मिलीमीटर झाले. सात मीटर चौतीस सेमी, मी हे कसं लिहिणार दशांश वापरून? सात मीटर आहे म्हणजे सात पूर्ण आहे, चौतीस सेंटीमीटर म्हणजे काय? शंभर पैकी चौतीस आहे ना, कारण शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. मग मी कसं लिहिणार? सात दशांश तीन चार मीटर, इथे लिहायचं मीटर. पाचशे एकोणसत्तर सेमी कसं लिहिणार आपण? पाचशे एकोणसत्तर आहेत म्हणजे त्याचे पाचशे सेंटीमीटरचे काय झाले? पाच मीटर झाले, बरोबर? आणि उरले एकोणसत्तर सेंटीमीटर. मग मी कसं लिहिणार? हे जसं गेलं तसंच पाच पूर्ण आहेत आणि एकोणसत्तर किती पैकी आहेत? शंभर पैकी आहेत. म्हणून आपलं उत्तर कसं येणार? पाच पूर्णांक सहा नऊ मीटर, म्हणजे पाच मीटर आणि एकोणसत्तर सेंटीमीटर. कधी कधी उलट देतील. उलट म्हणजे कसं की समजा ते आपल्याला मीटर देतील आणि त्यामध्ये मीटर किती सेंटीमीटर किती सांगायचे, मग किती होणार? सात मीटर आणि दोन सेंटीमीटर. आता इथे बघा, हे किती होणार? सात मीटर वीस सेंटीमीटर.
असं जरी दिलं तर आता काय होणार? सात मीटर दोन सेंटीमीटर, वीस सेंटीमीटर. ठीक आहे, दोन नाही येणार. दोन कधी येणार? ज्यामध्ये शून्य असणार, कारण आपण शंभर मध्ये मोजतोय ना, दोन दोन स्थान आपण कन्सिडर करतोय, कारण शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, म्हणजे आपल्याला दोन स्थानं कन्सिडर केली पाहिजे अशा वेळेला. म्हणजे मला दोन लिहायचं असेल तर मला शून्य दोन लिहावं लागणार. वीस लिहायचं असेल तर मी नुसतं दोन लिहू शकते किंवा पूर्ण वीस लिहू शकते. शून्य पॉईंट शून्य आठ मीटर, याच्यामध्ये सेंटीमीटर किती येणार सांगा बघू मला. इथे आहेत म्हणजे किती येणार? आठ सेंटीमीटर येणार. आणि याच प्रकारे जर आपल्याला मीटरचं करायचं असेल, मिलीमीटर आणि सेंटीमीटर करायचं असेल तर बघा इथे काय वेगळं पडणार, तिकडे शंभर होतं, इथे आपल्याला दहा कन्सिडर करायचं आहे, कारण एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर असतं. मग त्यांनी दिलं की सात सेंटीमीटर आणि आठ मिलीमीटर आहे. कसं लिहिणार आपण दशांशामध्ये? सात, आणि इथे मला सांगा शून्य आठ येणार की नुसतं आठ येणार? नुसतं आठ येणार का? कारण इथे सात पूर्ण आहे आणि आठ मिलीमीटर हा दहा मिलीमीटर पैकी एक आहे. बघा ना, दहा मिलीमीटर झालं तर त्याचा एक सेंटीमीटर होणार ना, म्हणून हा दहा पैकी आहे, म्हणून इथे लगेच लावलं आपण. मगाशी आपण काय केलं, मीटर आणि सेंटीमीटरच्या वेळेला आपण हा शून्य आठ लिहिला असता का, कारण शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर होतं. हे लक्षात घेऊन कन्व्हर्जन करायचं. नुसतं नऊ मिलीमीटर असेल तर सांगा बघू मला कसं लिहिणार आपण दशांशामध्ये? शून्य पॉईंट नऊ लिहिणार सेंटीमीटर. याचा अर्थ काय होणार? नऊ मिलीमीटर आहे. कळलं तुम्हाला? आता दशांश लिहायचे म्हणजे छेद दहा असेल असेच अपूर्णांक का फक्त? नाही, तर आपण जेव्हा एखाद्याच्या छेदाला दोन असेल, पाच असेल, त्याचा पण आपण कन्व्हर्जन दहा मध्ये करू शकतो, हो की नाही? म्हणजे आपण अर्धा कसं लिहितो अपूर्णांक? एक छेद दोन हा आपला काय आहे? अर्धा ना. आणि पाव काय असतो आपला? एक छेद चार म्हणजे पाव असतो. आपण हे अपूर्णांक शिकताना केलं होतं, तुम्हाला आठवत नसेल तर वर दिसत असलेल्या लिंकवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर हे अर्धा आणि पाव आहे. आता मी हा आपण सममूल्य अपूर्णांक पण बघितले होते, त्याची पण रिव्हिजन हवं तर तुम्ही करू शकता. तर आता मला काय करावं लागेल, जर मला दशांश अपूर्णांक करायचं असेल तर मला ह्याला दहा मध्ये करावं लागेल, म्हणजे सममूल्य अपूर्णांक पण छेद काय पाहिजे दहा, म्हणजे मी कशाने गुणणार छेदाला आणि अंशाला पाच ने गुणणार. मग हा अपूर्णांक काय बनणार? पाच छेद दहा बनणार. मूल्य बदलत नाही ना, म्हणून आपण त्याला सममूल्य अपूर्णांक म्हणतो. म्हणजे पाच छेद दहा आहे ना, म्हणजे माझा काय येणार उत्तर दशांशामध्ये शून्य पॉईंट पाच, शून्य दशांश पाच झालं. एक केला तर तो पूर्ण होतो ना, ह्याचा अर्धा हा आहे. मग अर्धा आपण दशांशामध्ये कसं लिहिणार? शून्य पॉईंट पाच लिहिणार. त्याच पद्धतीने आपण एक छेद चारचं पण करूया. आता एक छेद चारला कितीने केल्यानंतर दहा येईल उत्तर? नाही ना, कारण चारच्या पाड्यामध्ये दहा येत नाही. पंचवीसच्या पण पंचवीस चौक शंभर येतात ना. आपण काय करणार, दोघांना पण पंचवीसने गुणूया. मग पंचवीस छेद शंभर येणार. दशांशामध्ये कसं लिहिणार मी? शून्य पॉईंट दोन पाच, म्हणजे हे काय झालं माझं पाव झालं दशांशामध्ये. पाऊण म्हणजे काय असतं, आपण या सगळ्या कॉन्सेप्ट केलेल्या आहेत, तुम्ही रिवाइज नक्की करा. पाऊण म्हणजे काय असतं, हा असा गोल असेल आणि त्यात मी चार तुकडे केले तर त्याचे तीन तुकडे म्हणजे पाऊण असतं. म्हणजे आपण मगाशी बघितले पैसे, त्याचे पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे घेतले तर ते काय झाले, पाऊण झालं. ते कसं लिहितात, तीन छेद चार लिहितात. आता इथे पण मला पंचवीसनेच गुणावं लागेल, बरोबर.
किती येणार? पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि शंभर म्हणजे शून्य दशांश पंच्याहत्तर. हे काय झालं ऍक्च्युली? पाऊण झालं. आता हा अर्धा जेव्हा आणखीन वाढणार म्हणजे एकच्या पुढचा अर्धा असेल, एक आणि अर्धा, तर आपण त्याला काय बोलतो मराठीत? दीड बोलतो. काय बोलतो? दीड. ठीक आहे, म्हणजे एक पॉईंट पाच. कसं येईल आलं? एक पूर्ण आणि अर्धा कसं लिहिणार मी? एक पॉईंट पाच. मग दीड आता समजा दोन आणि अर्धा असेल तर आपण त्याला मराठीत काय बोलतो? अडीच बोलतो. काय बोलतो आपण? अडीच. आणि अडीच कसं लिहिणार आपण? दोन पॉईंट पाच. सिंपल आहे ना हे. मग याच्या पुढे मात्र आपण साडे हा शब्द लावतो. साडेतीन, साडेचार. हे तुम्ही बोलताना बोलला असेल पण तुम्हाला आता कळत असेल ना की नेमकं ते लिहितात कसं. तर बघा तीन आणि अर्धा आहे तो मी लिहिणार कसा? तीन पॉईंट पाच. मग साडेचार, साडेपाच, साडेसतरा, साडे शंभर, साडे एकशे वीस आपण साडेच बोलतो. फक्त आपण दीड आणि अडीचच्या वेळेला फक्त हे शब्द वेगळे वापरतो. अर्धा, दीड, अडीच आणि त्यानंतर साडेतीन, साडेचार, साडेपाच. घड्याळ पण बघा जेव्हा पाच वाजून तीस मिनिटे होतात आपण काय बोलतो? साडेपाच वाजले आहेत. घड्याळ पण तुम्हाला शिकायचं आहे. दीड वाजले म्हणजे एक वाजून तीस मिनिटे झालेले असतात ना. घड्याळ थोडंसं वेगळं पडतं सेकंद साठ असल्यामुळे, तिकडे दशमान पद्धत येत नाही ना घड्याळामध्ये. पण बोलताना आपण दीड, अडीच, साडेतीनच बोलतो. हे झालं अर्ध्याच्या बाबतीत. आता पाव असेल तर पावला आपण कसं काय बोलतो आपण? आता एक एक नसताना पाव आहे त्याला आपण पाव बोलतोय. हा, एक आणि पाव असेल तर त्याला आपण काय बोलतो? सव्वा एक किंवा नुसता सव्वा देखील बोलतो. फक्त हे एकच्या बाबतीत आहे. हा, सव्वा एक बोला किंवा सव्वा बोला. लिहिणार कसं आपण? सव आता पाव म्हणजे काय आहे? Point five, point two five आहे ना. मग एकच्या पुढे फक्त मी पॉईंट टू फाय लिहिला तर हा काय झाला? सव्वा एक झाला. मग त्याचप्रमाणे दोनच्या पुढे एकशे चार लिहिलं की काय झाला? सव्वा दोन. इथे मात्र तुम्ही नुसतं सव्वा लिहू शकत नाही, नुसतं सव्वा फक्त एकला चालतं. या ठिकाणी आपल्याला सव्वा दोन, मग सव्वा दोन कसं लिहिणार मी? असं लिहिणार. सव्वा तीन कसं लिहिणार? सव्वा चार, सव्वा पाच, सव्वा सतरा, सव्वा वीस, सगळं हे ह्या पद्धतीनेच लिहिलं जाणार आहे. फक्त आपण त्याला काय बोलतो? सव्वा. हे विसरू नका. सव्वा नुसतं लिहिलं तर त्याचा अर्थ सव्वा एक होतो आणि बाकी कुठल्या पण संख्येच्या पुढे सव्वा पाव, पाव लिहितात तेव्हा तो पूर्ण संख्या होते, सव्वा दोन, सव्वा तीन अशी. हे समजते तुम्हाला? बघा पॉईंट टू फायचा इथे उपयोग झाला एकशे चार, ह्या दोघांचा पण अर्थ एकच आहे. आणि पाऊण वेगळ्या पद्धतीने लिहितात. जर मी एकच्या पुढे पाऊण लिहिला त्याचा अर्थ काय होतो की दोन पूर्ण व्हायला पाव बाकी आहे, बरोबर? मी याला काय बोलते? पावणे दोन. बघा इथे पाव आणि अर्ध होता तेव्हा मी तोच अंक लिहिला पुढे. तीनच्या पुढे अर्धा आहे साडेतीन लिहून टाकलं, तीनच्या पुढे पाव आहे सव्वा तीन लिहून टाकलं. इथे मी असं करते का? नाही. एकच्या पुढे पाऊण आहे याचा अर्थ दोन पूर्ण व्हायला पाव बाकी आहेत म्हणून मी त्याला पावणे दोन म्हणते. म्हणजे जर मी दोन केले आणि पाऊण लिहिलं त्याचा अर्थ काय होतो? पावणे तीन होतो.
म्हणून बघा दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे होतात तेव्हा तीन पूर्ण व्हायला पंधरा मिनिटे बाकी असतात, म्हणून मी त्याला पावणे तीन म्हणते. चार पूर्णांक तीनशे चार असेल तर मी ह्याला काय बोलणार? पावणे पाच बोलणार. आणि हे सगळं आपण दशांशात कसं लिहिणार? हे असं लिहिणार, कारण पॉईंट सेव्हन फाईव्ह म्हणजे माझा पाऊण आहे. हा कसा लिहिणार? असा लिहिणार, हा असा लिहिणार. तर पाव, अर्धा पाऊण तुम्हाला व्यवस्थित समजलं आहे का? तर तुम्हाला सांगतील की साडे अठ्ठावीस आहे. साडे अठ्ठावीस दशांशात लिहून दाखवा. कसं लिहिणार आपण? आधी अठ्ठावीस लिहिणार आणि साडे आहे म्हणजे अर्धा पाहिजे. मी अर्धा कसं लिहिणार? पन्नास लिहिणार किंवा नुसता पाच लिहिला तरीही चालतो, कारण त्याचा अर्थच पन्नास होतो. आणि सांगितलं की समजा सव्वा सोळा लिहा, कसं लिहिणार? सोळा, सोळाच्या पुढे काय लिहिणार मी? पॉईंट लिहून पंचवीस लिहिणार, कारण सव्वा म्हणजे पाव असं आणि पाव पॉईंट टू फाय आहे. समजा मला पावणे सतरा लिहायला सांगितलं तर मी कसं लिहिणार? सोळाच्या पुढे पॉईंट लिहून सेव्हन फाय लिहिणार, कारण ह्याचा अर्थ होतो पावणे सतरा, सतराला पूर्ण व्हायला पाव बाकी आहे म्हणून. आता आपण ह्या लेक्चरमध्ये दशांश अपूर्णांक कसे लिहायचे, वाचायचे, त्यांचे व्यावहारिक उपयोग बघितले, त्यांचे दीड, अडीच, अर्धा हे कसं लिहायचं दशांशामध्ये हे पण बघितलं. तर तुम्ही प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिसने काय होतं ना, मॅथ्स आपलं आणखी चांगलं होतं. तर तुम्ही काय करा आता या यापुढे घरामध्ये जितक्या अशा वस्तू असतील ना त्यांचे बॉक्सेस वगैरे चेक करा. त्याच्यावरती बघा अशी किंमत लिहिली असते, मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, एक्सपायरी डेट असते आणि एम आर पी असते. तर एम आर पी म्हणजे काय? त्या वस्तूची किंमत. तर तुम्ही जितक्या एम आर पी बघा ना तुम्हाला कळेल की दशांश त्यांनी कसं अप्लाय केलं आहे. मग तुम्ही काय करायचं प्रॅक्टिस म्हणून रुपये आणि पैशाचं कन्व्हर्जन करायचं. तुम्ही करू शकता. अं, तुम्हाला कुठले तुम्हाला खेळ आवडत असेल किंवा आता ऑलिम्पिक झाला आहे तर किती सारे क्रिकेटर्स तुमच्या आवडते असतील, खेळाडू तुमच्या आवडतीचे असतील, तर त्यांची तुम्ही जेव्हा माहिती काढाल तेव्हा त्यांची बघा हाईट दिलेली असते, ते हाईट मीटरमध्ये असते. मग तुम्ही ते कन्व्हर्जन ट्राय करा की हे मी सेंटीमीटरमध्ये कसं लिहू शकतो. हे असे तुम्ही गमती जमती करून स्वतःचं मॅथ्स स्वतःहून चांगलं करायचं. ह्याला आपण काय म्हणतो? सेल्फ स्टडी आणि सेल्फ एक्सरसाइज. म्हणजे तुम्हाला पुस्तकात सांगितलं नाही की तुम्ही असं केलं पाहिजे, पण तुम्ही स्वतःहून का करायची ही प्रॅक्टिस? तुमचं गणित आणखीन चांगलं होण्यासाठी, तुम्हाला व्यवहारामध्ये गणित आणखीन चांगलं येण्यासाठी तुम्ही हे करायचं असतं. आणि आपण हे का करायचं? तर आपल्या अवतीभोवतीच्या वस्तू आपल्याला आणखीन चांगल्या कळाव्यात यासाठी करायचं. तुम्हाला कळलं पाहिजे की नाही, मोठं होण्याची घाई आहे ना तुम्हाला, तर तुम्ही या सगळ्या वस्तू, सगळ्यांच्या किमती आणि जे मी तुम्हाला सांगितलं न्यूट्रिशनचे त्यांनी लिहिलेलं असतं दशांशामध्ये, त्याचा अर्थ काय असतो, प्रोटीन काय असतं, त्यांनी असं का लिहिलेलं असतं, हे तुम्ही जरा शोधा आणि प्रॅक्टिस करा. तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल मॅथ्स तुमचं तितकं चांगलं होईल, तुमची भीती पण कमी होईल आणि तुम्हाला मॅथ्स इतकं चांगलं होईल की तुम्हाला ते हळूहळू आवडू पण लागेल. आणि तेच आपलं पर्पज आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण दशांश अपूर्णांक येतील आणि तेही प्रॅक्टिस करू शकतील. ठीक आहे, thank you.